नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप तुमचं किसान भाई नमस्कार आहे. आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक 6 जुलै 2024 रोजीचा आजचा मी तुम्हाला चाळीसगाव बैल बाजारातील अनवर शेठ यांची दावण दाखवणार आहे. मित्रांनो, एकच नंबर अशा प्रकारे बैल आलेले आहे बाजारामध्ये यांच्या दावणीला. तर अनवर शेठ यांच्या संपूर्ण बैलांच्या किमती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. तर व्हिडिओ आत्ताच व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करू. बघू शकता शेतकरी मित्रांनो, आपण अनवर शेठ यांच्या दावणीवर आलेलो आहे आणि त्यांच्या जोड्यांच्या किमती आपण बघणार आहोत व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. बघू शकता मित्रांनो, शेठने एक नंबर जोडी आणलेली आहे.
दोन दोन दात, दोन दोन दात.
गाड्या वक्करला चालू आहे, कम्प्लीट बैल आहे.
शाहिबाज शेठ नमस्कार.
नमस्कार दादा.
शाहिबाज शेठ, जोडी कशी आहे दाताला?
जोडी दोन दोन दात वासर आहे दोघं.
दोन दोन दात वासर आहे का?
दोघं गाड्या वाकराला एकदम क्लिअर आहे.
गाड्या वखराला एकदम क्लिअर आहे.
हो,
आज खूप लेट आले बाजारामध्ये.
बाजारात आज लेट आले थोडस, बाजार बी गार आहे आज.
हा, बाजार गार आहे आज.
हो,
जोडीची का ऑफर आहे?
जोडीचे सांगायचे 1,25,000 रुपये दादा.
जोडीचे सांगायचे 1,25,000 रुपये.
हो हो, तिला सोड. हो,
दोन दोन दात आहे. दोन दोन आहे का? चार चार.
चार करतोय ते दोन आहे.
बघू शकता मित्रांनो, एकच नंबर जोडी आहे. कुठे हाकलायची गाव?
हा हा, गाड्या वकराला एकदम क्लिअर.
गाड्या वखराला एकदम क्लिअर. कुठेही हाकला, खांदे पडेल.
कांदे पडेल त्यांना कच्चे बघ, सारखे उभे करा.
पहा मित्रांनो, जोडी एकच नंबर आहे. घ्यायची असेल तर संपर्क करा.
अरे
पहा मित्रांनो, जोडी अशा प्रकारच्या जोड्या पूर्ण दावणीला आणलेल्या आहे शेटने. बघू शकता या जोड्या बघा. आजचा बाजार जरा गारच आहे मित्रांनो, घ्यायसारखा बाजार आहे, घेणाऱ्यासाठी चांगला बाजार आहे आजचा. शहबाज शेठ, दावणी किती आज बैल? किती आज?
दावणीला टोटल 27-28 बैल आहे.
27-28 बैल आहे.
हो,
घेणाऱ्यासाठी चांगला आहे का बाजार?
घेणाऱ्यासाठी आजचा बाजार चांगला आहे.
चांगला आहे.
हो, आदत बी आपल्या जवळ गावरान बैल बी आहे, मोठ्या मापाची खिलार बी आहे.
हा हा,
हो, सर्व प्रकारचे बैल आहे. आज घेतला तसा माल आहे दावणीला.
सर्व प्रकारचे जसे घेतले तसे.
हो, आता टोटल 12, 11-12 वासरे आहे आणि बाकी बैल आहे अशी मोठ्या मापाचे 8 एक बैल आहे, बाकी गावरान बैल आहे 8-10.
हा, 8 एक बैल आहे. हा हा,
हो, सर्व क्वालिटीचा माल आहे.
सर्व क्वालिटीचा माल आहे. बाजार जरा पडलेच म्हणायचं का?
हो,
हा, 10-5 हजारांनी स्वस्तच भेटतील बैल.
स्वस्तच भेटतील.
हा, सांगा ना किमती.
पाणीचा
हा, पावसाळ्यात नाराजगी आहे.
नाराजगी आहे त्याच्यामुळे. या जोडीचे आपण सांगायला 1,15,000 रुपये सांगतो, व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहे.
हा हा हा,
पुऱ्या कामाची गॅरंटी, सर्व कामाला हाकलून देणार आहे आपण.
सगळ्या कामाला हाकलणार का?
यांचे 1,15,000 रुपये सांगायचे, फायनल यांची किंमत 95,000 रुपये फायनल किंमत.
हा, 95,000 होईल फायनल किंमत.
यांची किंमत सांगायला 1,05,000 रुपये, हे बी तुम्हाला 90,000 रुपये येऊन जातील.
हा,
हे बी करतात हे दोघं, हे बी कुठून बी हाकलून द्या आपण.
90,000 रुपयाला देऊन टाकू. हा हा,
हो, गरीब बाई माणूस कुणी बी सोडत. हे दोघं 6-6 जाते.
हे दोघंही 6-6 दात आहे.
हा, यांचे 95,000 रुपये सांगायचे, व्यवहारामध्ये अजून कमी जास्त होईल.
यांचे 95,000 सांगाय, करू मानपान.
हो, 100%. हा सिंगल आहे.
सिंगल आहे का?
हा, याचे सांगायचे 40,000 रुपये, 31,000 रुपयाला देऊन देऊ आपण.
सांगायचे 31,000 रुपयाला देऊन टाकू आपण.
हे बी दोघं सहा सहा दात आहे. गाड्या वकराला एकदम क्लिअर, गाड्या वकराला क्लिअर, बाई माणूस सोडून एवढी गॅरंटी आपण देणार आहे
दोघंही सहा सहा दात मित्रांनो. गाड्या वखराला बाई माणसाने लहान पोरांना सोडू द्या.
100% आणि गॅरंटी टोटल भेटणार आहे.
सहा सहा आहे का?
हो, सहा सहा दात आहे.
सहा सहा दात आहे, एकदम गॅरंटी राहील मित्रांनो.
किंमत सांगायची 1,05,000 रुपये ती किंमत सांगायची असते व्यवहारामध्ये 100% व्यवहारामध्ये.
हा शेटचा माल म्हणजे गॅरंटी असतो. काही फॉल्ट निघाला तर आपण रिप्लेस करतो.
हो, आपण सांगून देतो आणि सर्व काही बोलून देतो दादा.
बरोबर आहे.
हो, ही जोडीचे सांगायचे 1,05,000 रुपये, व्यवहारामध्ये 100% कमी जास्त होणार आहे गिरेक समोर आल्यावर.
हा हा
म्हैसूर वासरे दोघं आदत, दोन दोन दाते.
हा दोन दोन दाते. यांची हिशोबाने काय होईल?
म्हैसूर नव्हते आपल्या दावणीला एक दीड महिन्यापासून हे आपल्याला आपण आणलेले म्हैसूर, दोघं दोन दोन दाते.
हा दोघंही दोन दोन दाते का?
हाही दोन दोन, हा बी दोन दोन.
हिशोबाने काय होईल यांची?
त्यांची सांगायची आपण 85,000 रुपये सांगतोय, व्यवहारामध्ये 100% कमी जास्त होणार.
कमी जास्त करू.
हा एकचे 55,000 रुपये सांगतोय आपण.
फक्त 55,000.
हो, दोन दात्या फुल करंट आहे आणि एकच नंबर वासरू आहे.
दोन दाते, एकच नंबर वासरू आहे.
पाया सरळ.
आणि याचं काय सांगता?
याचे 31,000 रुपये.
मग दोघींचे फायनल सांगून द्या ना.
त्याचे फायनल हा 41ला होईल, हा 31,000 रुपयाला होईल फायनल.
हा हा 31,000 रुपयाला होईल.
व्यवहारामध्ये प्रत्येक सौद्यामध्ये आपण कमी जास्त करतो, कारण की सांगितली किंमत म्हणजे सांगितली नसते.
हा हा
व्यवहार गिरेक समोर आला की व्यवहार होतो आपल्याजवळ, फक्त गिरेक समोर यायला पाहिजे.
व्यवहार होतो. हा
व्यवहारामध्ये आपण 100% कमी जास्त करतो.
बरोबर आहे.
1000 2000 5000 गिरेकाच्या मानपाननुसार आपण कमी करत असतो.
शेठच्या नाव आले तर विषय संपला.
हो, शेटच्या नावावर आल्यावर कोणताच गिरेक परत जात नाही. शेटचा डायलॉगच आहे आणि डायलॉग खराच येतो.
हा हा वापस पाठवायचं नाही.
हो, वापस पाठवायचं नाही.
हा
शेट म्हणते कोणता का गिरेक ये ना, वापस पाठवायचं नाही.
हा बरोबर,
1000 2000 इकडे तिकडे पाहायचं काम नाही.
काम नाही.
कोणते काय ये ना, सर्व प्रकारचे आदत बी आज दावणीला तुम्हाला आदत बी धावतो.
बघू शकता, बघू शकता असं.
किती दिवसापासून आदत वासरं नव्हते, म्हैसूर वासरं नव्हते, म्हैसूर बी आणलेले.
हा हा म्हैसूर पण आणलेले, एकच नंबर वासरू आहे.
हा आदत बी तो वासरू 12 महिन्याचा या 31,000 रुपये सांगितले.
12 महिन्याचं आहे, 12 महिन्याचं वासरू आहे. पहा मित्रांनो त्याच्या साईज बघा.
आदत पण आहे इकडे.
आदत पण आहे, आदत वासरू सुद्धा आहे मित्रांनो त्याच्या धावणीला.
आज मानाची जोडी ही आहे, दोन दोन दात.
दोन दोन दात जोडी ही एक नंबर जोडी बाजारातली.
दोघं गावरान बैल आहे, एकदम गाड्या वगैरे पुऱ्या कामाला चालू आहे.
गावरान आहे का? गरीब शेतकऱ्यासाठी.
गरीब शेतकऱ्यासाठी 75,000 रुपये सांगायची किंमत आहे. व्यवहारामध्ये 100% कमी जास्त होणार आहे.
एवढे नका सांगू, थोडं हिशोबाने सांगा.
नाही, गावरान बैल आहे, कामाचे बैल आहे ना, आज कामाचे दिवस आहे ना.
असं आहे का?
हो, पुऱ्या कामाला चालू आहे, पुऱ्या कामाची गॅरंटी एकदम ओके.
पूर्ण कामाला चालू आहे,
कसंही हाकलून द्यायचं, बाई माणूस कोणी सोडेल.
एकदम ओके. कसंही आकलं कोणीही सोडू द्या.
हो,
शेटले बी मंजूर.
या आमना नाना सीतानावाला गिरेक आहे, जुना गिरेक आमना.
तिचं कसं असं आहे का?
हो, 10 वरस पहिला गिरेक आहेत आमना.
हा
या लेतच बी आपल्याकडे आणि देतच बी आपल्याच कडे.
हा का? हा असं आहे का?
हा,
हा या आदत आहे का?
ही आदत, ही आदत आहे. 14 महिन्याचा वासरू आहे.
स्पेशल आदत वासर. किती?
14 महिन्याचा वासरू आहे. या वासराची आपण सांगायची 30,000 रुपये सांगतो, ती किंमत सांगायची फक्त 22,000 रुपयाला देऊ आवाज.
14 महिन्याचा. हा, फक्त 22,000 रुपयाला द्यायचा आहे मित्रांनो. किती महिन्याचा आहे?
आणि कोणता हा 12 महिने 14 महिन्याचा हा घेतला तर 8.5-10 महिन्याचा आहे.
14 महिन्याचा आहे. हा, याचं
याची किंमत 25,000 रुपये फायनल.
25,000 रुपये फायनल.
तिकडचा घेतला तर 22,000 रुपये फायनल.
हा 22,000ला,
तिकडचा घेतला तर तो 21,000 रुपये.
21,000 रुपयाला.
हा,
हा 22,000 रुपयाला मित्रांनो, हा 21,000ला आहे.
आणि हा घेतला 19,000 रुपयाला.
आदत वासर आहे. हा, 19,000.
हा तिकडचा घेतला 17,000 रुपयाला आहे.
हा, 17,000 रुपयाला आहे.
ही जोडी जर का घेतली 45 सांगायचे, 35ला देऊन द्यायची.
हा, 35,000 रुपयाला जोडीच देऊन टाकायची डायरेक्ट.
हा, आणि गिरेक आला तर 1000 2 5 हजार इकडे तिकडे 100% होणार आहे.
5,000 कमी होईल. हा हा,
फक्त गिरेक समोर यायला पाहिजे.
यायला पाहिजे.
प्रत्येक सौद्यामध्ये आपण कमी जास्त 100% करतो.
100% करतो.
गिरेक समोर आला तर परत नाही.
हा
या आता किमती सांगितल्या आपण किंवा त्या बैलांची किमती सांगितली, प्रत्येक बैलामध्ये कमी जास्त होणार आहे.
हा, सध्या कामाच्या बैलांना डिमांड आहे.
डिमांड आहे.
हा,
आणि वासर बी आता डिपॉझिट चालू आहे, म्हणजे वासरांचा बी डिमांडच आहे.
आता तो वासर कधी मागवणार आहे आपण?
हो, वासरांची गाडी चालूच आहे.
चालूच आहे का?
हो, आपलाच आहे.
बघू शकता मित्रांनो अशा प्रकारचे.
वासरांची गाडी चालूच होईल आता.
हा हा
पहिली गाडी ही, आता इथून वासरं येतील. आता बँगलोरची बी आपली गाडी उतरणार आहे वासरांची.
हा,
एक महिन्यानंतर बँगलोरची गाडी उतरणार आहे आपली वासरं.
असं आहे का? तेव्हा व्हिडिओ काढू आपण त्याचा.
हो, 100% काढू.
बघू शकता.
आणि तेव्हा 101 वासरू येणार आहे.
हा का?
म्हणजे म्हैसूरची आपल्या मागं आपण दोन एक गाड्या उतरवल्या होत्या, आता सध्या बंद होते गाड्या, आता परत चालू होतील गाड्या.
हो. हा, परत चालू होती.
100% चालू होईल आणि 101 वासरू आणणार.
शेठ, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव शहबाज खान, मोबाईल नंबर 9834313679. कोणताही वासरू कोणताही बैल लागला तर आपल्याला संपर्क करा आणि कामासाठी संपर्क करा, विनाकारण फोन लावू नका.
हा, बरोबर.
हो, धन्यवाद.
चालेल, धन्यवाद भाऊ. छोटू शेठ नमस्कार.
नमस्कार.
शेठ, कसा गेला आजचा बाजार?
आजचा बाजार बरा आहे, गिरेक चालू आहे.
चालू आहे का?
हा, आता बघताय गिरेक 10-12 वाजेच्या नंतर आपला बाजाराला सुरुवात होती.
हा
शेतकरी फिरता बा भाव काढता मग व्यवहार होतो.
हा, किती आज दावणीला?
आता हे 85,000ला मागताय दोघं बी.
हे दोघं 85,000ला.
हा, 1.5 सांगितले आपण, तर 1 लाखापर्यंत सोडून देऊ.
1,05,000. 1 लाखापर्यंत सोडून देऊ.
हो, फायनल 1 लाखापर्यंत सोडून देऊ.
1 लाखापर्यंत.
हा, ही जोडी आहे 90,000ची.
90,000.
हा, गावरान बैल आहे, वखराला गाड्याला चालू आहे सगळ्या कामाला.
गावराम बैल आहे. हा हा,
फायनल यांचे 85,000 रुपये घ्यायचे.
85,000 रुपये.
85,000 रुपयाला सोडून. हे बी वखराला गाड्याला चालू आहे.
बकराला गाड्याला चालू आहे.
हा, यांचे सांगायचे 1.5 आहे, पण हे 95,000 रुपयाला सोडू.
हा, 95,000ला सोडून देऊ आपण.
फायनल 95,000 रुपये.
बघू शकता मित्रांनो, कामाला पूर्ण गॅरंटी राहील.
1,05,000चे 1.10, 1.5, एक किंमत आहे.
हा,
हे सोडून द्या आपण 1,01,000ला.
1,01,000ला फायनल.
1,01,000ला.
पुढे हाकला का नाही?
हो, हे दोघं आहे, यांची मागणी झालेली 81,000ची.
हा हा,
आपण 91,000 रुपये सांगितले फायनल.
91,000 रुपये फायनल सांगितले.
हा, 91,000 रुपयाला सोडून देऊ आपण.
91,000ला. एकदम गरीब आहे, मारक्या बशाचे, सगळे कामाचे, ऍक्टिव्ह माल सगळा.
गरीब आहे, मारक्या बशाचे मालक आपण, सगळे कामाचे बैल आहे. हो हो, ऍक्टिव्ह आहे.
बघू शकता. शेठ आपला नंबर सांगा.
बोला ना.
न हा
9890, छोटू शेठ व्यापारी, 9890552323.
बघू शकता, संपर्क करा मित्रांनो. धन्यवाद. बघू शकता मित्रांनो, अंकुश भाऊने किती नाथखुळा वासर आणलेले बघू शकता. एक नंबर वासर आहे.
चला या इकडे या.
अंकुश दादा वासर एक नंबर आणल्या.
हो, एक नंबर वासरे दादा.
हा पहा मित्रांनो, आदत आहे का?
हो, आधा दे.
आदत आहे.
हो,
पहा मित्रांनो, आदत वासर आहे.
काढा नाही सर, काढा ना.
नाही, काय सांगितलं?
अहो सर, तर काढा रुपया हजार रुपये काहीतरी. कुठं पेड आहे खाऊन जाणार आहे.
पहा मित्रांनो वासर.
कुठले दादा?
आम्ही उमराना.
95.
याच.
बोला बरं दादा.
32,000.
52 बरोबर. नाव सांगा इकडं.
नाव सांगा तुमचं.
विजय मुस ठाकरे, राहणार कुंभारटे, तालुका देवळा, जिल्हा नाशिक.
हा
ते आता मागताय, ते 32,000ला मागताय. काही राग नाही आपल्याला.
हा
मी 52,000 रुपये सांगितलं.
52,000.
बरं, बोला बरं दादा.
तुम्हीच सांगा आता नेमकं नाव.
दादा, हिशोबाने मागा. एवढं ना पण नाही भेटत असं. 20-20 हजार ना पण नाही राहत. 1500 चोरी आम्ही. भाऊनी तुमच्या हाताची आहे.
35,000 रुपये देईल.
बर, घ्यायचे का तुम्हाला?
हा, यायचे.
हा, 50,000 रुपये ठेवते का?
नाही.
बोला तर.
नाही.
मग वस्तू बी ऑर्डर बरं असे.
युट्यूबला पाडून द्यायच्यात ना. हा
नाही.
बोला तर.
सांगून दे. सांगितलं 35,000.
किती?
हा.
50ला?
हा?
50,000. मग बोल.
काय बोला आता, तेवढी बुकरा तेवढी मागून मान.
बस या फिरून 50ला आणि 40ला नाही द्यायची. 35, 40 हजार अशी वस्तू नाही भेटत.
किती म्हणताय ते?
35,000 रुपयाला मागताय ते.
35,000ला मागताय.
मागू द्या, काही राग नाही.
हा
आपण फायनल 45,000 रुपये घ्यायचे त्यांचे.
45,000 रुपये सांगितले.
हो, सांगायला 50-55 आहे.
हा
फायनल 45ला द्यायची.
वासरा आधा ते.
हो, आता ते बच्चे बी असं ऑर्डर भाऊ पुढं हे मागून पुढून घेऊन घे. सिक्का एकदम राम लखन.
राम लखन.
आपल्याला फक्त आता आहे सकाळी बवणीचे टाईम आहे म्हणून 12 नंतर मग 51लाच.
हा 51ला.
हो.
अंकुश भाऊ, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांग.
अंकुश राठोड, 9764615846.